हो, इकडे स्फोट पण व्हायला लागली. इकडे पाकिस्तानमधून बॉम्ब इकडे पडला बघा. <laughs> Thank you guys, बहुत टेस्टी बनाए मेरे recipe. हाय गाईस, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक नवीन recipe शेअर करणार आहे. तर आपण डाळ भात बनवतो आणि त्याच्यासाठी काय भाजी, त्याच्यासोबत काय भाजी नसते, तर आपण काय बनवावं हे आपल्याला कळत नाही. तर त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत एक नवीन recipe शेअर करणार आहे, bomblacha thecha. तर त्याच्यासाठी मी हे बोंबील घेतलेले आहे, 4 बोंबील. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्हाला किती लागेल त्याप्रमाणे घ्यायचे. तर मी हे सध्या 4 बोंबील घेतलेले आहेत आणि तुम्हाला जेवढे तिखट लागेल तेवढे मिरची घ्यायचे. मी इकडे 5 घेतले आणि हे लसूण आणि thecha बनवण्यासाठी हे खलबत्ता आहे. तर हे सर्व मी घेतलेलं आहे. आणि आपल्याकडे पेन किंवा तवा असेल ना, त्याच्यामध्ये आपण थोडेसे फ्राय करून घेणार. त्याच्यानंतर आपण ह्याचा thecha बनवणार. सिम्पल recipe आहे, एकदम 5 मिनिटात आपले हे रेडी होते. तर आता मी तुम्हाला बनवून दाखवतो. तर चला गाईस, आपण आपल्या recipe ला सुरुवात करू. तर त्याच्यासाठी मी हे पेन घेतलेलं आहे. तर चला, तर आता आपण गॅस लावून घेऊ. थोडंसं वाट बघू आपण पेन गरम होईपर्यंत. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. आणि ह्याचे छोटे पीस करायला मी विसरलो, तर तुम्ही ह्याचे छोटेसे पीस करून घ्या, कट करून घ्या. त्याच्यानंतर ह्याच्यात आपण फ्राय करणार आहोत. तर ह्याच्यात आपण आता तेल टाकून घेऊ थोडंसं, जास्त नाही, नॉर्मल फ्राय करून घ्यायचं आपल्याला ते. तर आता हे मिरची आणि हे आपण ह्याच्यात फ्राय करायला ठेवून देणार आहोत. नॉर्मल फ्राय करायचे. आणि हे मी आता सध्या कट नाही केलं तर कट करून घेतो अगोदर. तर थोडंसं हे साफ करून घ्यायचे. ओ, इकडे स्फोट पण व्हायला लागली. इकडे पाकिस्तानमधून बॉम्ब इकडे पडला बघा. हे इकडे जास्त जोरात स्फोट व्हायला लागले. तर हे बघा, हे अशा प्रकारे एकदम छोटे छोटे साईजमध्ये कट करायचे. ह्याच्याने लवकर फ्राय होते असं असं कटिंग केल्यावर. हे आपण ह्याच्यात फ्राय करायला टाकून देणार आहोत. एकदम छान असा बोंबलाचा वास सुटलेला आहे आता. तर हे बघा, ते बोंबलाचा थोडासा कलर चेंज व्हायला लागलेला आहे बघा, थोडं गोल्डन कलर आलेला आहे. तर बस एवढं नॉर्मलच फ्राय करून घ्यायचं. तर हे आपले आता बोंबील फ्राय झालेलं आहे. तर हे आपण काढून घेऊ याच्यामध्ये.
हे बघा, एकदम छान असे फ्राय झालेले आहेत. एकदम आपल्याला फुल फ्राय नाही करायचे. हे बघा, असे एकदम थोडं आता गरम आहे. आणि आता हे जो खलबत्ता आहे ह्याच्यामध्ये आपण हे सर्व टाकून देणार आहोत. आणि थोडंसं नमक टाकून घेणार आहोत आपण. आणि आता फक्त thecha बनवायचा आपल्याला बस. हे बघा. आणि ही चटणी एकदम टेस्टी बनते हां. आणि हेलिकॉप्टर हे मध्ये मध्ये फिरतच आहेत, त्यांचं कामच असतं. मच्छी फिश आपण काही आणलं वगैरे ना तर हे हेलिकॉप्टरचे कामच असतं, चौकशी करायला येतात. त्यांना कसं माहिती पडतं काय माहिती. हे आहेत हेलिकॉप्टर आहेत ना, हे ना 1 किलोमीटर लांब असले ना तरी माहिती पडतं कोणाकडे काय बनतं, कुणी काय आणलेलं आहे. नुसतं डिस्टर्ब यांचा. तर आपली चटणी म्हणजे thecha बनवून रेडी झालेला आहे. आणि हे बघा, फिरत आहे ते सर्वकडे चौकशी करत.
Oh no!
तर त्यांच्याकडे जाऊ दे, लक्ष नका देऊ. तर आपली thecha रेडी आहे. तर हे बघा, मी थोडंसंच बनवलं, तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे जास्त बनवू शकता. छान अशी आपली बोंबलाची चटणी रेडी आहे बनवून. तर आता आपण टेस्ट करून बघू. दूर जा, दूर जा, दूर जा. तर आपण आता ही bomblacha thecha टेस्ट करून बघू नॉर्मल वरण भात सोबत. गाईस, आपली recipe एकच नंबर बनलेली आहे आणि छान असा टेस्ट आलेला आहे. तर ही recipe तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम 5 मिनिटात बनते. आणि जर आपला हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> Thank you guys, <laughs> बहुत टेस्टी बनाया मेरा recipe. नेक्स्ट टाइम और कुछ फायर वाला बनाऊंगा. <laughs> Okay, bye.